वाढवण बंदर विकास नाही तर विनाश, उमेश तांडेल. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. डहाणू तालुक्यातील प्रस्तावित वाढवण बंदरासाठी केंद्राची मंजुरी मिळाली असली तरी या बंदराला भूमिपुत्रांचा विरोध अद्यापही कायम आहे. सरकार या बंदराबाबत खोटं बोलत असून या बंदरामुळे हिरवळीने नटलेला डहाणू तालुका उद्ध्वस्त होणार आहे, तसेच भूमिपुत्र मच्छीमारही नष्ट होणार आहेत. तरीही विनाशकारी प्रकल्प लादले जात असल्याचे मत वाढवण बंदर विरोधक मच्छीमार उमेश तांडेल यांनी मांडले आहे. पाहुयात त्यांची सविस्तर भूमिका.
आमची वाढवण बंदर संदर्भात भूमिका अशी आहे की आमचा विरोध कशासाठी आहे की त्या ठिकाणी पाण्याची खोलीच नाही आहे. पाण्याची खोली नसल्यामुळे तिकडे ते कंटेनर जहाज येऊ शकत नाही आहे. आणि सरकार काय म्हणते की तिकडे पाण्याची खोली 20 मीटर आहे, पण आम्ही तिकडे कायमस्वरूपी मच्छीमारी करत असतो आणि मच्छीमारी करत असल्या कारणामुळे तिकडे पाण्याची खोली 12 मीटरच आहे आणि ज्यांच्या वाढवण पोर्ट नकाशावर त्यांनी 16 मीटरच खोली दाखवलेली आहे. म्हणजे सरकार एवढं खोटं बोलते की तिकडे उच्चतम नैसर्गिकदृष्ट्या पाण्याची खोली आहे, पण जर बघायला गेलो तर नैसर्गिकदृष्ट्या पाण्याची खोली म्हणजे उधाणाच्या संपूर्ण ओटीची खोली जेव्हा असते ती नैसर्गिकदृष्ट्या खोली असते. तर ती खोलीच नसेल तर मग ती खोलीच कशाला? पाण्याची खोली नसेल तर कंटेनर जहाज येऊ शकत नाही आहे. आणि जर ते सांगतात की आम्हाला की आम्ही ड्रेजिंग करू, पण ड्रेजिंग करण्यासारखा पर्यायच नाही आहे, तो ब्लास्ट करावा लागेल किंवा तो ब्लास्ट केला जर तिकडचे ते दगड, जो खडकाळ भाग आहे तो जर तो नष्ट झाला, तिकडची जैविक विविधता नष्ट होणार आहे आणि जैविक विविधतेमुळे ते पाणी शुद्धीकरण होऊन ते तलाव, बोर किंवा विहिरीला पाणी, आमचं गोडा पाणी आम्हाला प्यायला मिळतं किंवा शेतीला, विभागाला पाणी मिळतं, ते पाणीसुद्धा मिळणार नाही. ते पाणी संपूर्णतः खारं होईल. म्हणजे जी बागायती आपली जी ग्रीन झोनमध्ये आपला जो डहाणू तालुका आहे, palghar जिल्हा आहे, तो संपूर्ण नष्ट होईल. त्याकरता आमचे या गोष्टीकरता आमचा कायमचा विरोध आहे. आम्ही मच्छीमार लोक तर उद्ध्वस्त होणारच आहेत, पण इथला भूमिपुत्र सुद्धा विध्वस्त होणार आहे. त्याकरता आम्ही हा विरोध कायम ठेवलेला आहे, कारण हा विनाशकारी प्रकल्प आहे आणि हा विनाशच आहे, म्हणून आम्ही ह्या विरोधाला आम्ही कायमस्वरूपी विरोध ठेवणार आहे. हा देशाचा विकास नाही, हा देशाचा विनाश आहे आणि देशाचा विनाश देशाला कर्जामध्ये टाकण्यासाठी हे सर्व प्रकल्प लादलेले आहेत. हा प्रकल्प नाही, हा गोरगरिबांसाठी नाही आहे, हा गोरगरिबांसाठी प्रकल्प नाही आहे. हा प्रकल्प फक्त दोन बसले आहेत ना त्यांच्यासाठी आहे, हे त्यांच्यासाठी प्रकल्प आहे, गोरगरिबांचा प्रकल्प नाही आहे.
वाढवण बंदर झाल्यास देशाचा विकास होणार नसून palghar सोबतच देशाचाही विनाश होणार असल्याची भूमिका उमेश तांडेल यांनी मांडली. वाढवण बंदराला भूमिपुत्रांचा कायम विरोध असेल आणि त्यासाठी अधिक तीव्रतेने लढा देणार असून वाढवण बंदर कायमचे हद्दपार केले जाईल अशी भूमिकाही वाढवण बंदर विरोधकांनी मांडली. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि वाढवण बंदरासंबंधी अधिक तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.